ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रीयकृत बँकेच्या बरोबरीने कर्मवीर पतसंस्थेची भरारी, अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज. हातकणंगले तालुक्यातील नागाव येथे कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या नागाव शाखेच्या नवीन जागेचे स्थलांतर कार्यक्रमाचे उद्घाटन परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले.
कर्मवीर अण्णांच्या नावे सुरू केलेल्या पतसंस्थेने संपूर्ण राज्यभर लौकिक मिळवला. बँकेच्या जाचक अटी व नियमाप्रमाणे सुलभ प्रक्रिया पतसंस्थेत उपलब्ध झाल्याने तसेच कमी कालावधीत कर्ज मंजूर होत असल्याने ग्राहकांचा ओढा पतसंस्थेकडे वाढला. हे सर्व ग्राहकांचा विश्वास संपादन केल्यामुळे शक्य झालं, असे गौरवोद्गार परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला सरपंच विमल शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाला मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम, विभागीय अधिकारी अभिजित खोत, शाखा अधिकारी प्रवीण पाचोरे, नागाव विकास सोसायटीचे चेअरमन महावीर पाटील, वारणा कारखान्यात संचालक सुभाष पाटील, हनुमान पतसंस्थेचे चेअरमन गणपती माळी, पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत यांच्यासह कर्मवीर पतसंस्थेचे संचालक, अधिकारी, कर्मचारी, सभासद तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन अशोक सकळे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी नागावहून विद्याधर कांबळे.